या ठिकाणी बुवांनी केलेली आहे. मंडळी, बुवांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाते सर्वप्रथम. बघा, त्याचप्रमाणे आजचा हा दिवस हा खूप खास आहे, कारण हिंदू वर्षातील 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त तो म्हणजे अक्षय तृतीया आणि तो आज आहे. म्हणजे हा मुहूर्त असलेला दिवस, या दिवशी नरनारायण, परशुराम या आणि हयग्रीव या बहुमोल अशा रत्नांचा किंवा त्या देवी देवतांचा ह्या दिवशी जन्म झाला आणि हा दिवस एक शुभ दिवस आहे. म्हणजे बघा, लग्नकार्य असू दे, पूजा असू दे किंवा काही चांगली वस्तू दागदागिने घ्यायचे असू दे, तर ते ह्या चांगल्या दिवशी घ्या. म्हणजे काय, तर ते तुम्हाला अजून दान दुपटीने तुम्हाला पुन्हा मिळणार. हे चांगलं महत्त्व हे आजच्या दिवसाचं आहे आणि त्यानिमित्ताने सुद्धा या ठिकाणी डबलबारी भजनाचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित केला आणि त्यानिमित्ताने सत्यनारायणाची पूजा. खरंच आभार मानते. बघा, खरंच खूप सुंदर प्रकारे या ठिकाणी बुवांनी बारीला सुरुवात केलेली आहेच. पण सर्वप्रथम एक गीत जे आहे ते बुवांसाठी या ठिकाणी सादर करते, कारण कसा ते काय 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 गोष्टी ना त्यांच्या जरा डोक्यात घुसत नाहीत म्हणून. जिकडे तिकडे शोधित कारे, जिकडे तिकडे शोधित कारे, फिरसी वेड्या परी, फिरसी वेड्या परी, वसे तो देव तुझ्या अंतरी, वसे तो देव तुझ्या अंतरी, वसे तो देव तुझ्या अंतरी. जिकडे तिकडे शोधित कारे, परी वसे तो देव तुझ्या अंतरी. बघा, जर आपण शोधायला गेलो ना तर प्रत्येकामध्ये देव आहे. जर मानला तर देव, नाहीतर तो दगडच, बरोबर की नाही? मग त्याला किती पण पूजा, मनात जर त्याच्याबद्दल भावना नसतील किंवा श्रद्धाच नसेल तर त्या दगडाला पूजून काही म्हणून तर उपयोग आहे का सांगा? तसंच आजकालच्या दृष्टीने सुद्धा झालेलं आहे. तुम्ही भले किती पण चांगलं करा, जर आपल्या नजरेमध्ये एखादी व्यक्ती, बघा आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा बघा, एखादी व्यक्ती आपल्याला नावडती असेल किंवा ती कितीही प्रयत्न करू दे चांगलं वागण्याचा, पण ती व्यक्ती जर आपल्या नजरेतून एकदा उतरली, उतरली की उतरलीस, परत ते स्थान मिळवणं नाही. मग भले ती किती पण चांगलं काम करू दे किंवा 99 चांगलं काम करू दे, 99 पैकी फक्त एक 100रावं काम ते चुकीचं काहीतरी करू दे किंवा मनाविरुद्ध करू दे, आपल्याला ते 99 काम चांगले केले आहेत ना हे दिसणार नाही, एक काम वाईट केलं हे मात्र लगेच दिसणार. कारण ही आजकालच्या माणसाची दृष्टी आहे, बरोबर? तसं ह्यांचं झालेला. सुरुवातीची म्युझिक चुकले, एवढी वर्ष भजना करतास अशीच, हा नाही म्हणलंस तर किती वर्षांचा अनुभव आहे का? मी म्हणतोय काय आज गांगारले की आणि परत असे करतो, काय दिसत नाही की? हा काय बरं आहे ना तुमचा? हा तुका म्हणता काय येता, तुका काय येता म्हणता, बघ गाणं कसं म्हणतात बघ, महाराष्ट्र आवाज तो झाला फेपेत रो, ते काय वाटलं आता मी जोर करीन, ते करूक जातात पण होईत नाही. हा काय तर ते तुम्ही बघून घ्यावा. पण मी ते गाणं बुवा सादर करते, कसं आहे ते बघा. बघा ती म्युझिक असते त्यामुळे ती वरच्या स्वरामध्ये वाजवायची असते, म्हणून ती वरच्या स्वरामध्ये वाजवली. पण म्हणावी कशी, होय बघतास, म्हणावी कशी ती बघा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमतडीच्या तटनाया, भीमतडीच्या तटनाया, भीमतडीच्या तटनाया, यमुनेचे पाणी पाजा जय महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. आता बरोबर आहे. हा? बिचार तो पोरगो खय गेलो काय म्हणजे त्याच्या पार्टा कशा लागला त्याच्या पाठ तो बघ बाबा तू बस, मी तुला काही एक बोलणार नाही लक्षात घे. सगळी घाण कामं ना ह्यांची होती, समजलं? एक काम कर, बाईंचा नंबर दे माका, सांगते तुमका शिरसाट भाऊ विचारित होते म्हणा. काय भेटाक जाऊचा त्यांच्या मॅडमना तुम्हाला? हा तुमका लाज वाटतं तुमका? हा म्हातारा वयात तुमका नको तर सुचता? हा हे पोरगे बघा पाठी कसे गपत होस की नाही गे मग? हा काय म्हणजे बिचार त्या पोरग्याच्या पाठी कशा लागायचा बुवा? हा हा काय मजा ह्याच्यात, मजा कसली? हे का म्हातारचा म्हणतात की नाही हो? हा काय म्हणजे <laughs> काय म्हणतात ग म्हणता माकू तू समजलंस काय? म्हणता मी आंब्यासारखं वर उडतोय. पाचशे काय म्हणाले माहिती, आंबो म्हणता खाली येतो, तुम्ही वर का जातास? हा आंबो कधी आंब्यात कधी वर उडताना बघलास? खयचं झाड खायचं होता सांगा. आता ह्याच्यावर ना वाटतं झाड पण ह्यांनीच लावलं नाही या, म्हणजे जर शिरसाट बुवा झाड लावत असतील तर फळ पण झाड भेटतला काय हो? हा म्हणजे उडउडू आंबा, उडउडू आंबा. हा काय तुमका सांगतोय हा, सिंधुदुर्गामध्ये सगळ्यात चोरट्या बुवा म्हणजे शिरसाट बुवा. हा बहुतेक गाणी मारले ना त्यांनी, बहुतेक गाणी म्हटले ना, सगळी गाणी काय नाही फक्त झलक, त्यांना गाणं पूर्ण येत नाही, सगळी गाणी ऐकलेली होत. ही गाणी सगळी मी म्हणतोय. हा काय छातीत दुखता की अटॅक येता? हा एवढे बॉम्बाट सांगा खरोखरी आहे. कशात तो आवाज काढतास कुतुमून कुतुमून, कसं वाटतं तो? बरं वाटतं हो. हा हा तो बिचारो स्पीकर ते काय म्हणतो, तुम्ही काय तर म्हणता चांगलं लावा, त्यांचं स्पीकर चांगलंच आहे. हा तुमच्या आवाजात शिरा पडली ती बघा. कोणा आ देवा बक्षीस देवा, त्यांना चाळू नको पाटणं. बरं तुम्ही जरा काकांना लिहून बिहून देवा, काय सांगलास माका सांगा काय तर बोला.
अच्छा, म्हणजे ते रवींद्र लाड पूर्ण आमच्यापासून ते म्हणतात ही आज डबल बारी जिंकली नाही तर परत गावात तोंड दाखवणार नाही म्हणत ते. जा तू म्हणतात ते. बघा 50 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे, आभार मानते. त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट श्री वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा एकनिष्ठ कार्यकर्ता आदरणीय प्रितेश लाड युवा सेना प्रमुख यांच्याकडून 125 रुपयाचं बहुमोल असे पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार मानते, धन्यवाद. बघा मगाशी बुवा भरपूर काय काय सांगितलं आणि म्हणता आंबेसारखं वर उडणार, बुवा उडू नको, फक्त हस तसे बसून राहा. बाकी नाच भर दाखवला नाही की नाही, होय ना, भारीच. पण तुमका खरं तर सांगते मंडळी, खोटा बोलणारा मी नव्हे, खोटा बोलणारा मी नाही. म्हणजे तुमका खरं तर सांगते बुवा जे तुमका नाचून दाखवतात ना चष्मे बिष्मे लावून, आधी जर त्यांची दृष्टी बघा असे बघतले, त्यांका धड दिसत नाही. हा, आणि म्हणून चष्मे लावतात कशा, त्या डॉक्टरने तो चष्मो दिलेलो की बाबा मधी मधी हो घाल म्हणजे तुका दिसतात. आणि हे तुमका नाचून दाखवतात ना असे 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 काय केलं नाही बाई असं असा, होय ना, आमका काय जमणार नाही, आम्ही करणार पण नाही. पण तुमका खरं तर सांगते मंडळी, सांगताना खूप दुःख वाटतंय, पण तरी पण खरं तर तुम्हाला सांगते, बुवांका मोठो रोग हा रोग. हे जे मध्ये मध्ये नाचताना अटकतात ना, बुवांका आकडी फीट वात, आता सीझन चालला म्हणून आंबवात, कधी कधी मुळव्यात पण चाळवता, म्हणा तो फुडणारा आंबा ना म्हणून. हा काय बुवा गाणं म्हटलास त्या पोरग्यासाठी, गाणं कसं हा बुवा. हा पप्पा चल, पप्पा चल, पप्पा चल, पप्पा चल गावाला जाऊ, शिमग्यात ढोलपालखी खांद्यावर घेऊ. पप्पा चल, पप्पा चल गावाला जाऊ, शिमग्यात ढोलपालखी खांद्यावर घेऊ. शिमग्यात ढोलपालखी खांद्यावर घेऊ, शिमग्यात ढोलपालखी खांद्यावर घेऊ. पप्पा चल, पप्पा चल गावाला जाऊ, शिमग्यात ढोलपालखी खांद्यावर घेऊ.
आई माऊली आली घरा घरात, आई माऊली आली घरा घरात. आईचा करूया मानपान, आईचा करूया मानपान. गावदेवीचा, गावदेवीचा नवस फेडाया जाऊ, शिमग्यात ढोलपालखी खांद्यावर घेऊ. हे असा गाणा. हा, पण आता यांचो आंबो एवढं उडावता म्हणून एक लाईन बुवांसाठी. म्हणजे एक पोरगो, म्हणजे बुवांचोच पोरगो बुवांका सांगता की पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ, हापूस आंबे पोटभर खाऊ, हापूस आंबे पोटभर खाऊ, हापूस आंबे पोटभर खाऊ, हापूस आंबे पोटभर खाऊ. हा पोटभर खाऊ, हापूस आंबे पोटभर खाऊ, पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ, हापूस आंबे पोटभर खाऊ, पोटभर खाऊ. बघा भरपूर काय काय मुद्दे मांडल्यांनी बुवानी. म्हणतात आदरणीय जयसिंग दळवी यांच्याकडून बहुमूल्य असे 50 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार मानते, धन्यवाद. त्याचप्रमाणे खरं सांगा मंडळी, बघा तुम्ही मला माहिती आहे तुम्ही खोटं बोलणार नाही आणि माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर. तुम्ही मला फक्त हो की नाही एवढे दोन शब्दातच फक्त उत्तर द्यायचं आहे. माझा आवाज हे कोंबडीसारखं असा काय नाही ना? चांगलो हा, बरो हा, ठीक आहे, 5-50 का असे ना पण ठीक आहे. हा होय, माका मताची आज गरज आहे हो तुमच्या. हे काय म्हणतात, हेचो आवाज म्हणतात एखादी कोंबडी कशी कॉक कॉक बोंबाटता तसा म्हणता बोंबाटता. आपण आधी रेडो. हा सुरुवातीचो आलाप मारले काय ओ हो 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 हो, काय खार खार करतास कसला. हा कोंबडी कोंबडी म्हणतात कोंबडी. बरं कोंबडी पर्यंत ठीक होता की तेवढा एक उपमा देतात की कोंबडीसारखा बोललास तेवढा ठीक होता. तिच्या अंड्यावर गेली.
म्हणजे उचलून बघलं असं खाली अंडा याकच, तुमका काय म्हणू किती घालूची? एवढा मोठा तुम्ही घाला 7-8 7-8, नाहीतरी तुरो भारीचा करायचा तर क्वाक क्वाक आणि उभवायचा अंडी बस. हा, जो तुमचा बिझनेस पण भारी होईल काय काका, बरोबर की नाही? होय म्हणतो. हा, काय बुवा सांगतास तुम्ही, तुमच्या बाजूक एवढी मोठी व्यक्ती बसलेली आदरणीय नरेशजी लाडच्या बाजूक बसून का लाज वाटता बोला? हा, पण त्यांच्यासाठी म्हणते तर जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत, कारण एक सुंदर अशी व्यक्ती आणि सगळे धुरा म्हणजे ते सांभाळतात आणि उपसरपंच आहेत म्हणजे जोरदार टाळ्या होऊन जाऊन देतात त्यांच्यासाठी. त्याचप्रमाणे आदरणीय अनिल दळवी यांच्याकडून बहुमोल असे 100 रुपयाचे पारितोषिक या ठिकाणी आलेले आहे. मंडळाच्या वतीने आभार मानते. तर मी त्यांच्यासाठी आधी या ठिकाणी गीत सादर करते, पण तत्पूर्वी या बारक्याक मगाशी विचारल्याने ना की तुझ्या मॅडम काय करतात, हे एवढंच का ह्याच्यावरच बुवा गप्प बसले नाही. बुवा ना शाळेत शिकवकर चौथीच्या वर्गात शिकवतो. कितवीच्या? चौथीच्या. कोण जरा थांबावं, ऐकून घ्या माझा. तर बुवा चौथीच्या वर्गात शिकवतात आणि असंच एक लहानसं असं पोरगं होतं आणि आपल्याला माहिती आहे की आजकालची लहान मुलांना कोणाचं ऐकत नाही. जर त्याला सांगितलं की बाबू तू या करू नको हा, तर मुद्दाम करणार, आणि बाबू या कर म्हटल्यावर तर किती काय करा करणार नाही. ही आजकालच्या पोरांची परिस्थिती आहे. असंच एक लहानसं पोरगं होतो, ऐकलास, बुवा चौथीच्या वर्गात शिकू आणि तो पोरगं यांच्याच वर्गात. आणि झाला असा, आता आपल्याला माहिती आहे की सीझन चालू आहे, आंबे फणस काजू जोरदार, होय की नाही? झाला असा, त्याच्या औषध कापून ठेवलेल्या कापे गरसाचे ते गरे. झाला असा, औषध सांगले आणि की बाबू शाळेत जाऊची तयारी झाली आहे तर तू कापे गरे खातोस पण सांभाळून कमी खा, जास्त खाऊ नको. ऐकलो नाही, खा खा कापे गरे खाल्ले. ता झाला, परत मम्मी सांगितले त्याच्या औषध सांगले परत की बाबू कापे गरे खाल्लंस वर पाणी पिऊ नको हा. ऐकलो नाही, गटा गटा पाणी टुम होईसर पाणी पिलं नाही गेलो शाळेत. वर्गात शिरसाट बुवा होते, अगदी शिकवतात की असा करा तसा करा तसा करा, ठीक आहे. ता झाला आणि झाला असा, नेमकी त्याच दिवशी बुवांची शाळा तपासूक बाहेर येणार होते अधिकारी, आणि तो पोरगो आधी आधी गप बसलो, शांत एकदम देवासारखो. नंतर त्याच्या पोटात जा गलबलून इला, तो लागलो हलाक.
बुवा म्हणतात काय रे? नाही सर, सर म्हणतात मी जरा बाहेर जाऊन येऊ काय? तर म्हणतात कशाला बाहेर कशाला जायचंय तुला? नाही सर पटकन जाऊन येतो. म्हणतात नाही गप्प बस. आता शिरसाट बुवांचं दमतो, आधी आधी गप्प बसलो, पण नंतर नंतर ते का थारावलाच नाही, धरलात पोट गच. म्हणता आता म्हणता माका काय जमणार नाही. तो म्हणता की सर म्हणता माका सोडा, म्हणता मी लगेच येतो. हे म्हणतात की सोडणार नाही गप्प बस. तरी तो ऐका ना, तरी म्हणता माका सोडा म्हणजे सोडा, तर मी जाता मी जाय ना गप इकडनं, म्हणता निघून, माका सोडा म्हणजे सोडा. आणि त्याच्या तोंडावरचे ते हावभाव बघून बुवा समजून गेले की आता जर मी एका सोडलंय नाही तर ह्याचा निकाल हयच लागणार. हे का म्हणता आधी सोडू गवा. बुवा म्हणतात की ठीक आहे जा, पण लवकर ये, कारण ते अधिकारी होते कधी पण येते. आणि माका विचारलं की खय गेलो, मी काय सांगू त्यांका? तो म्हणता मी लगेच येतोय, म्हणता तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. तो म्हणता ठीक आहे. आणि अगदी गज धरून ठेवलेला ना पोट, जसं जा म्हटल्या बरोबर जा हात सोडल्यान पोटाचा आणि जी उडी मारल्यान गेलो सरसना पिचकारी मारत ह्या असा सनसना बरा गेलो गेलो गेलो. कार्य करते आणि त्यांच्यासाठी म्हणून या ठिकाणी एक गीत सादर करते. आमचे पप्पाने गणपती आणला, हा त्या बाबूसाठी आधी हा. आमचे पप्पाने गणपती आणला, आमचे पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, दुकुमुकु बघतोय चांगला, आमचे पप्पाने गणपती आणला. दुकुमुकु बघतोय चांगला, आमचे पप्पाने गणपती आणला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची. हा एकनिष्ठ नेता पावनाई गावचे सरपंच आदरणीय सुहास लाड यांच्याकडून बहुमोल असं हे 110 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. मंडळी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. या ठिकाणी गाणं घेते सरपंच आणि उपसरपंच दोघांसाठी. तो पत्ता करतो गुल पावरफुल, तो पत्ता करतो गुल पावरफुल.
ढासून नाही रे ठासून आला, ढासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला, भल्या भल्यांचा वांदा केला, त्यांना बघून बसली गुल पावरफुल. जोरदार टाळ्या होऊन जातात मंडळी दोन्ही सरपंच आणि उपसरपंचांसाठी. त्यानंतर जे सुंदर जेवण बनवलात, अजून पण नाव काढलेलं नाही हा यांनी, लक्षात घ्यावा, नाही ना नाव काढलेला, हा असो, पण मी तुमच्यासाठी या ठिकाणी एक ते जेवण बनवलात खास म्हणून एक गीत सादर करते. खचखच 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 कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सोसलं, तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सोसलं, थोडं तरी सांगाल का नाही. पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय. हा आहा, पाहुणा जेवला काय. बघा मगाशी बुवाने एक पारितोषिक आलं होतं की मनसेवरून गीत घ्या, अजून काय घेतलेला नाही हा पारितोषिक परत देऊन टाका त्यांका, चला नका देवा नाही तर मी म्हणते गाणं, मी म्हणते बघा. मनसे.
मनसे धाडसी करारी राजे साहेब आपले, पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागेवारी मागे फिरायचं नाही. धाडसी करारी राजे साहेब आपले, पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागेवारी मागे फिरायचं नाही. मनसे प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. मनसे शान भवानीची, शान मराठीची, महाराष्ट्रात घुमवूया. मनसे करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा मिरवूया. मनसे शान भवानी. मनसेचा जय भवानी. छत्रपतींवरून या ठिकाणी गीत सादर करते, त्याच्यानंतर रूपाचा अभंग सादर करते. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचा, माझ्या राजाचा, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचा, माझ्या राजाचा, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर. सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. माझ्या राजाचा, माझ्या राजाचा, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. हवेत झेप घ्यायची असेल तर आकाशा एवढं बळ हवं. हवेत झेप घ्यायची असेल तर आकाशा एवढं बळ हवं. दरीत झेप घ्यायची असेल तर आकाशा एवढं धाडस हवं. पाण्यात उडी घ्यायची असेल तर माशासारखी कला हवी. आणि साम्राज्य निर्माण करायचं असेल तर फक्त आणि फक्त शिवबाचंच काळीज हवं, शिवबाचंच काळीज हवं, शिवबाचंच काळीज हवं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी.
बघा, या ठिकाणी बुवांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊन झालीत असं वाटतं. काय बुवा ठरवला? ही.